काय बाई, माझी घरातली कामच आवरत नाहीत, स्वतःसाठी वेळच मिळत नाही, अय्या ही बघा किती काम करते, कसं काय करत असेल बरं? असे प्रश्न तुम्हाला पण पडत असतील तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. बघा, हे जे प्रश्न आहेत ना की घरातली कामच आवरत नाही, घरात किती कामं असतात, मला स्वतःसाठी वेळच मिळत नाही आणि घरातले कामं करण्यात दिवस जातो, घरातली कामं पटापट कशी आवरायची, हे जे सगळे प्रॉब्लेम्स आहेत किंवा हे जे सगळे प्रश्न आहेत ते कोणाला पडतात तर हाऊसवाईफला. वर्किंग वुमन जी असते तिला मोस्टली हे प्रश्न जे आहेत ते पडत नाही किंवा असे प्रॉब्लेम्स येत नाहीत. हाऊसवाईफला हे प्रॉब्लेम्स येतात. आता तुम्ही म्हणाल असं उलटं कसं म्हणतेस, जी वर्किंग वुमन असते म्हणजे जी ऑफिसला वगैरे जाते तिला सगळं घरातलं आवरावं लागतं, ऑफिसला पण जावं लागतं, तिला भरपूर कामं असतात, त्यामुळे हा तिचा प्रॉब्लेम असेल की कामं आवरत नाहीत. पण नाही, याचं कारण असं की जी वर्किंग वुमन असतं तिला वेळेचं बंधन असतं, तिला सगळी कामं वेळेत करावी लागतात. म्हणजे त्या त्या टाईम दहाला ऑफिसमध्ये जायला निघायचं आहे तर त्याच्या आधी सगळी घरातली कामं व्हायलाच हवी, स्वयंपाक व्हायलाच हवा, घरातली जी साफसफाईची कामं आहेत ती व्हायलाच हवी, असं तिला एक वेळेचं बंधन असतं, त्यामुळे तिची कामं वेळेत होतात आणि तिला मोस्टली हा प्रॉब्लेम येत नाही. पण जी हाऊसवाईफ आहे तिला कुठलंही वेळेचं बंधन नसतं, टाईम बाउंडिंग नसतं, म्हणजे हे काम याच वेळेत व्हायला हवं, हे काम असं झालंच पाहिजे, दहा वाजता सगळी घरातली कामं झालेच पाहिजे, असं तिला काहीही नसतं. सकाळचं एकदा टिफिन वगैरे बनवून झाला की मग पूर्ण जो दिवस असतो त्यात इतर जी कामं आहेत ती कधीही झाली तरी त्याला कुठलं म्हणजे असं प्रॉब्लेम येत नाही, त्यामुळे मग ती रिलॅक्स असते आणि थोडक्यात आपण म्हणू शकतो की थोडा टाइमपास तिच्याकडून केला जातो आणि कुठेतरी त्यामुळे मग जी कामं आहेत ती वेळेत होत नाही आणि मग जर जी कामं सकाळी करायला हवी ती जर त्या वेळेत झाली नाही तर तुम्हाला अख्खा दिवस जरी दिला तरी तो पुरणार नाही. तर असं काहीतरी हाऊसवाईफसोबत होतं आणि त्यामुळे त्यांना प्रचंड टेन्शन येतं. नंतर म्हणजे सकाळचा एकदा वेळ निघून गेला की मग पूर्ण दिवसभरात त्यांना ते कामाचं खूप टेन्शन येतं की आता कधी करू आणि कसं करू, माझा पूर्ण दिवसच गेला, असं सगळं त्यांच्यासोबत होतं. आणि त्यावेळेस ते सर्च करतात किंवा मोबाईलमध्ये वगैरे सर्च करतात की घरातली कामं लवकर कशी आवरायची, घरातले रुटीन कसं असावं किंवा काय, हे सगळं त्या सर्च करतात. आणि मग असे भले मोठे व्हिडिओज येतात भरपूर सारे की सकाळी चार वाजता उठा, पाच वाजता उठा, मग असं करा तसं करा, म्हणजे तुम्हाला तुमचं काम वेळेत होईल, तुम्हाला स्वतःचा टाईम भेटेल, मी टाईम भेटेल, असं करा तसं करा. हे सगळे व्हिडिओ पाहून मला सांगा, आजपर्यंत कोणाचं तरी काम वेळेत झालं आहे का? मला कमेंट करून या प्रश्नाचं उत्तर नक्की द्या. हे व्हिडिओज पाहून जास्तीत जास्त तुम्हाला इतकंच समजतं की सकाळचं म्हणजे एका पाठोपाठ काम करायचं असेल तर त्याचा सिक्वेन्स काय असावा वगैरे इतकंच कळतं. मीही अशा प्रकारचे काही व्हिडिओज बनवले आणि माझ्या लक्षात आलं की आपण जे सांगतो त्याप्रमाणे वर्क होत नाही किंवा प्रत्येकाचं जे रुटीन असतं ना ते वेगळं असतं. एकच रुटीन कधी कोणाचं राहत नाही. प्रत्येकाचं घरातलं माणसं किती आहेत, घरातलं कोणाचं टायमिंग काय आहे, त्याप्रमाणे त्यांचं रुटीन बदललेलं असतं आणि एका व्यक्तीचं देखील रोजचं रुटीन सेम असू शकत नाही. तर अशा प्रकारे व्हिडिओज पाहून आपलं काम वेळेत होईल याच्यावर माझा तरी अजिबात विश्वास नाही. कारण जेव्हा आपण एखादा व्हिडिओ पाहतो त्याच्यात एखादी व्यक्ती आपल्याला दाखवत असते की मी सकाळी उठते लवकर किंवा उठतो लवकर आणि माझं सकाळचं हे रुटीन आहे, हे केल्यानंतर मी ते करतो, ते केल्यानंतर मी ते करते. पण प्रत्यक्षात त्या घरात काय चाललं आहे हे फक्त त्या व्यक्तीलाच माहीत असतं. आता जर तुम्हाला कोणी सकाळचं जे सकाळची घराची साफसफाई आहे त्याचं रुटीन दाखवत असेल तर त्यावेळेस त्यांच्या घरी जेवण बनलंय की नाही किंवा त्यावेळेस त्याने तसं केलं आहे म्हणजे ती व्यक्ती रोजच तसं करते किंवा रोजच त्यांच्या घरी ते रुटीन फॉलो केलं जातं हे काही आपण बघायला जात नाही. आणि कधीतरी असं होतं की एखादं काम नंतर किंवा एखादं काम आधी येतं, काही एक्स्ट्राचं काम निघतं आणि जे रुटीन आहे ते थोडंसं चेंज होतं, असं प्रत्येकासोबत होतं. पण जसं सांगितलं जातं की नाही नाही या वेळेत असं करा, या चार ते पाच उठा, पाच ते सहा हे काम, सहा ते सात ते काम, हे अजिबात कोणाकडूनही फॉलो होणार नाही आणि ते होत नाही. आपण प्रत्यक्षात त्या घरी बघायला जात नाही की रोज तसं होतं की नाही. त्यामुळे आपल्यालाही असं वाटतं की हां ही व्यक्ती रोज करते तर आपण ते फॉलो करायला जातो. आणि बऱ्याचदा आपण पाहिलं आहे की हे जे व्हिडिओज असतात, मला देखील असं वाटायचं की हां आपण असं व्हिडिओ टाकला ना तर लोकं बघतील किंवा काय. मी पण काही व्लॉग बनवले डेली रुटीनचे, पण त्यावेळेस मला लक्षात आलं की मी हे रोज करत नाही. ऑनेस्टली स्पीकिंग दररोज माझ्याकडून त्याच प्रकारे जे जो सिक्वेन्स आहे कामाचा किंवा उठण्याची जी वेळ आहे ती तीच अगदी फिक्स असं कधी होत नाही. कधी मी लवकर उठते, कधी कुठे बाहेर गेलो, यायला उशीर झाला तर ऑब्व्हियसली सेकंड डे आपण त्या त्याच म्हणजे पर्टिक्युलर टायमिंगला उठत नाही. तर असं होतं, प्रत्येकासोबत होतं. पण जेव्हा आपण हे रुटीन पाहतो की हे लोकं सांगतात की आमचं असंच असतं रुटीन, आमचं असंच असतं, तर कुठेतरी ते पाहून आपल्याला असं वाटतं वाटायला लागतं की अरे हे लोकं इतकं करतात मग आपण का करू शकत नाही, किंवा अरे आपण स्वतःला गिल्टी फील करायला लागतो की अरे मी जास्त आळशी झाले की काय, किंवा असं आपल्याला मनात येतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे लोकं आपल्याला दाखवत असतात की असं असं आम्ही, तर मी कोणालाही ब्लेम करणार नाही, तो त्यांचं प्रोफेशन आहे, त्यांना त्यांचं करिअर आहे आपण म्हणू शकतो, त्यांना त्यातून पैसे मिळतात त्यामुळे ते दाखवतात. आणि बरेच जे काही रेसिपी असतात किंवा काही नवीन ज्या मुली आहेत ज्यांचं नवीन लग्न झालं आहे त्यांना समजत नाही घरातलं कसं काम करावं, कसं आवरावं, त्याच्यासाठी तुम्ही पाहिलं तर ठीक आहे. त्या मुलींना स्वयंपाकात थोडासा प्रॉब्लेम होत असतो, काही रेसिपी येत नसतात, तर त्यांनी पाहिलं तर ठीक आहे. आणि असं आपण आता बघतोय की जे लोक व्हिडिओ बनवतात त्यांना देखील प्रचंड कष्ट आहेत. व्लॉगिंग सोपं नाही. दररोज जे आपलं रुटीन आहे ते दाखवणं ते पण सोपं नाही. कारण जेव्हा ते दाखवतात ना की चार वाजता उठतो आम्ही, पाच वाजता उठतो, तर ऑब्व्हियसली त्यांना त्यावेळेस उठायला लागत असणार. कारण की जे कामं ते करतात ना त्याला जर दोन तास लागणार असतील, समजा आपल्या घरातलं सकाळचं जे काम आहे त्याला दोन तास लागतात, तर ते जर तुम्हाला शूट करायचं असेल ना तर त्याला डबल वेळ जातो, म्हणजे चार तास लागतात. म्हणजे जवळपास डबल वेळ लागतो शूटिंग करून ते सगळं दाखवण्यासाठी. आणि मग त्यांना पाच वाजता वगैरे चार वाजता उठावं लागतं. पण जर आपण घरीच राहत असू, आपल्याला व्लॉग शूटिंग करायचं नाही, तर आपल्याला अगदीच चार पाच वाजता उठण्याची काही गरज नाही. तुम्ही नॉर्मल टायमिंग जे आहे सहाला उठला तरी तुमची कामं वेळेत होतील. तर ते कशी होतील ते मी तुम्हाला लास्ट सांगेनच. आणि आपण असं पाहतोय की बरेच लोक सांगतात की हां वेळेत कामं मी केली, अशी केली, तर काही दिवसांनी जर त्यांनी सतत ते करत राहिले तर त्यांना हेल्थ इश्यू होतात. आणि बऱ्याचदा असं देखील होतं की जर त्यांनी घरातली साफसफाईचा व्हिडिओ टाकला तर त्या दिवशी त्यांच्या घरी जेवण बनलेलं नसतं, जेवण बाहेरून आलेलं असतं, आपण बघायला जात नाही. किंवा जर एखादी रेसिपी छान दाखवली तर त्या दिवशी घरातली साफसफाई किंवा घरात किती पसारा आहे हे ते शो शूट करून दाखवत नाही. आणि आपल्याला असं वाटतं की आणि अरे ह्यांनी हे पण केलं आणि ते पण केलं आणि मला तर काहीच जमत नाही. तर ॲक्च्युली आणि जे लोक करतात, काही लोक असतील की ते घरातलंही करतात आणि जेवण वगैरे पण सगळं रेसिपी दाखवतात, तर काही दिवसांनी तुम्ही पहा त्यांना हेल्थ इश्यू सुरू होतात. कारण या सगळ्या कामाच्या नादामध्ये त्यांनी स्वतःच्या हेल्थकडे दुर्लक्ष केलेलं असतं. बऱ्याच लेडीज आपण पाहतो त्या प्रेग्नंट असतात, त्यांचं मिसकरेज देखील होतं. का तर आम्हाला डेली व्हिडिओज टाकायचे आहेत, कारण डॉलर मिळत असतात. आणि असं म्हणतात ना की पैशाची झिंग एकदा चढली ना की मग कुठे थांबायचं हे कळत नाही. तर तसंच होतं त्या लेडीजसोबत आणि मग त्यांना हेल्थ इश्यू सुरू होतात आणि मग जो काही पैसा कमवलेला आहे तो सगळा परत डॉक्टरकडे खर्च करावा लागतो. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांचे आदर्श आपण घेण्यापेक्षा आपण आपल्या लाईफमध्ये, आपण आपल्या डेली रुटीनमध्ये कुठे चुकतोय हे जर आपण शोधून काढलं तर नक्कीच आपली कामं वेळेत होतील. आता यात सगळ्यात पहिलं आहे ते म्हणजे तुमचा मोबाईलचा जो टायमिंग आहे. आता तुम्ही म्हणाल सगळे शेवटी परत मोबाईलकडे आले, कारण घरातल्या लेडीज सगळं घरातलं काम करतात आणि कुठेतरी मोबाईल घेऊन बसल्या की सगळे म्हणतात काय दिवसभर मोबाईल घेऊन बसलेली असते. तर असं मी म्हणत नाही, पण तुम्ही स्वतः तुमचा जो मोबाईल आहे त्याच्यामध्ये एक हिस्ट्री येते की तुम्ही कुठलं ॲप किती वेळ पाहिलं ह्याची एक हिस्ट्री येते. त्यामध्ये जाऊन तुम्ही स्वतः पहा की आपण किती वेळ मोबाईल यूज केलेला आहे, म्हणजे त्यामध्ये यूट्यूब किती वेळ पाहिलं, इंस्टाग्राम किती वेळ पाहिलं, हे सगळं त्याच्यामध्ये आलेलं असतं. आणि ते बघून तुम्हाला कळेल की तुमचा टाईम जो आहे तो कुठे जातोय. आता बऱ्याचदा काय होतं, आपण सकाळी नाश्ता करतो, सगळी कामं आवरलेली असतात, टिफिन वगैरे सगळ्यांना दिलेले असतात आणि मग आपण ब्रेकफास्ट केल्यानंतर थोडा वेळ मोबाईल घेऊन बसतो. तर मोबाईल घेऊन बसला असताना आपण रील्स पाहतो, शॉर्ट्स पाहतो किंवा काही व्हिडिओ पाहतो. तर हे पाहत असताना आपला किती वेळ जातो हे आपल्या लक्षातच येत नाही. अगदी एक दोन तास आपले निघून जातात आणि नंतर आपल्या लक्षात येतं की अरे आपला इतका वेळ वायाला गेला आहे.
तर ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांच्यासोबत असं होत नाही, कारण त्यांना सकाळी तितका वेळच नसतो की त्या मोबाईल घेऊन बसतील. पण हाऊसवाईफ जे आहेत त्यांना थोडासा वेळ मिळतो आणि मग त्यांना असं वाटतं की आपण थोडंसं बसूया, रिलॅक्स करूया, सकाळपासून धावपळ झालेली आहे. पण ती तो जो टाईम आहे तो दहा मिनिटांचा असेल तर ठीक आहे, पण जर तासन तास तुम्ही ते चाळत राहिलात मोबाईल तर मग तुमचा वेळ जो आहे सकाळचा, जेव्हा आपली फुल ऑफ एनर्जी, आपण एनर्जेटिक असतो, आपल्या ज्याच्यामध्ये आपण खूप ॲक्टिव्ह असतो, आपल्याकडे एनर्जी असते आणि त्या त्यावेळेस आपण जी घरातली कामं करायला हवी तो वेळ आपण कुठेतरी मोबाईलमध्ये घालवलेला असतो किंवा टी व्ही पाहण्यात घालवलेला असतो आणि मग आपल्याला असं वाटतं की माझी कामं वेळेत का होत नाहीत. बरेच जे ब्लॉगर्स आहेत जे डेली रुटीन दाखवतात त्यांनी देखील तुम्हाला हे सांगितलं असेल की सकाळचा जो वेळ आहे तो जर आपण मोबाईलमध्ये घालवला तर ऑब्व्हियसली तुमची जी कामं आहेत ती वेळेत होणार नाहीत आणि कुठेतरी त्या आपण का घरातलं काम जे आहे ते लवकर कसं आवरायचं हा व्हिडिओ पाहण्यामध्येच आपला वेळ जातो, त्यामुळे आपली कामं होत नाही हे आपल्या लक्षातच येत नाही. तर तुम्ही पण तुमच्या मोबाईलमध्ये पहिलं घेऊन सगळं सगळे ॲप चेक करा की आपण कुठला ॲप किती वेळ पाहतो आणि जर यूट्यूब दोन तास, इंस्टाग्राम एक तास असं वगैरे तुम्हाला दिसलं तर तुमच्या लक्षात येईल की तीन ते चार तास आपले सकाळचे जे आहेत ते आपण सोशल मीडियावरती घालवतो. तेव्हा तुमच्या लक्षात येईल की आपली कामं वेळेत का होत नाहीत. जर असे व्हिडिओज पाहून जर कामं वेळेत झाली असतील तर मग काय आणखीन हवं होतं, सगळ्यांनी व्हिडिओज पाहिले असते. तर ज्या कोणी माझ्या मैत्रिणी अशा आहेत की ज्यांना असं वाटतं की माझं काम वेळेत होत नाही, त्यांनी प्लीज आपला मोबाईल एकदा चेक करा. आता माझं असं अजिबात म्हणणं नाही की तुम्ही मोबाईल पाहूच नका, फक्त तुमचं मोबाईल पाहण्याचा जो वेळ आहे, जो सकाळचा वेळ आहे तो तुम्ही मोबाईलमध्ये न घालवता जर तुम्ही तो कामामध्ये घालवला तर तुम्हाला पूर्ण दिवस जो आहे तो तुम्हाला स्वतःसाठी फ्री मिळतो. सकाळी दहा अकरा वाजेपर्यंत जर तुम्ही सकाळची जी काही कामं असतात, जेवण वगैरे बनवणं, साफसफाई करणं हे जर केलं तर नंतर अकरापासून पाच वाजेपर्यंतचा जो वेळ असतो तो आपल्या स्वतःसाठी मिळतो, म्हणजेच आपल्याला स्वतःसाठी जास्त वेळ मिळतो. पण जर तुम्ही सकाळचा वेळ जर मोबाईलमध्ये घालवला तर मग मात्र तुम्हाला दिवस देखील पुरत नाही. प्रत्येकाला देवाने चोवीस तासच दिलेले आहेत, पण आपण त्याचा वापर कसा करतो हे आपल्यावर आहे. कारण मला असं वाटतं की आधीच्या ज्या स्त्रिया होत्या त्यांना आपल्यापेक्षा नक्कीच कामं जास्त होती, तेव्हा सुखसोयी कमी होत्या, म्हणजे घरातली जी सगळी कामं आहेत ती त्यांना करावी लागायची, मिक्सर नव्हता, पाट्यावरती वाटण वाटावं लागायचं, घरात पाणी नव्हतं, बाहेरून पाणी आणावं लागायचं, तरी देखील त्यांची कामं वेळेत व्हायची. आणि आपल्याला इतक्या सुखसोयी असताना सुद्धा आपली जर कामं वेळेत होत नसतील तर कुठेतरी आपण विचार करायला हवा की आपला वेळ व्यर्थ कुठे जातो, आपला टाइमपास कुठं होतोय, याच्याकडे आपण जर लक्ष दिलं तर नक्कीच आपल्याला म्हणजे आपली कामं पण लवकर होतील आणि आपल्याला स्वतःसाठी पण वेळ काढता येईल. आणखीन एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही एक टायमिंग ठरवा की या टाईमपर्यंत माझं काम व्हायलाच हवं, तरच तुमचं ते काम वेळेत होईल. कारण बघा जेव्हा आपल्याला कुठे जायचं असतं किंवा पाणी जाणार असतं त्यावेळेस बघा आपला स्पीड कसा वाढतो आणि आपली कामं कशी पटापट होतात. म्हणजे तुम्ही कामं वेळेत करू शकता, फक्त तुम्ही त्याला इम्पॉर्टन्स देत नाही किंवा हा करू नंतर असं करून ते काम टाळता, त्यामुळे कामं वेळेत होत नाहीत.
तर आता हे व्हिडिओज बघून बघून आपलं रुटीन बनवण्यापेक्षा आपण कुठे चुकतोय हे जर लक्षात ठेवून किंवा आपलं एक टार्गेट ठेवून की मला दहापर्यंत सकाळची कामं आवरायची आहेत, अकरा वाजेपर्यंत मला सगळी कामं करायची आहेत घरातली आणि मला माझ्यासाठी वेळ काढायचा आहे, हे जर आपण टार्गेट ठेवलं तर नक्कीच तुम्हाला तुमची कामं लवकर होतील आणि तुम्हाला स्वतःसाठी वेळ मिळेल असं मला वाटतं. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.